बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भातसा नदीला पूर, सापगाव पुलावरून पाणी, वाहतूक ठप्प, शहापूरचा संपर्क तुटला. महाराष्ट्रात मागील आठवड्याभरात सततधार कोसळणाऱ्या पावसामुळे धरण क्षेत्रातील पाण्याची पातळी ओलांडत पाण्याचा विसर्ग सुरू केला जात असून धरणाच्या खाली वास्तव्यास असलेल्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देऊन काही कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. तसेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा भात पिकाचे अतोनात नुकसानही झाले आहे. सततधार पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे सततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणीच पाणी झाले असून त्यामुळे वाहतूक ठप्प होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने शहापूर भातसा नदी सापगाव येथे पुलावरून पाणी गेल्याने किन्हवली मुरबाडकडून शहापूरकडे येणारा मार्ग ठप्प झाला आहे. त्यामुळे शहापूरचा संपर्क तुटला आहे.
हो, या या, मदत करायला, मदत करायला पटापट. ठीक आहे, घे उचल. अरे भूषण पण आलाय. भूषण, जाऊ उडी मार. रस्सी नाही, ती वाहून जाईल.